Manoj Jarange यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी तब्बल एक ते दीड तासापासून सिरसाळवासीय जे आहेत ते या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करतायत. मात्र अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलीस प्रशासनामध्ये आणि त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय चर्चा झाली या पोलीस प्रशासनामध्ये आणि तुमच्यामध्ये?
नाही, Manoj Jarangeवर गुन्हा दाखल झालेला आहे. एफ आरची कॉपी आम्ही घेतलेली आहे. काय सिरसाळा पोलीस स्टेशन येथे कोण ते बेवडा Manoj Jarange, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होईपर्यंत, एफ आरची कॉपी मिळेपर्यंत आम्ही बाजूला आलेलो नव्हतो. आम्हाला इथल्या एफ पी आयनं एफ आरची कॉपी आम्हाला मिळालेली आहे.
एफ एफ आर मिळाला आहे का? कुठे एफ आर? कसं पाहताय त्यांच्या वक्तव्याकडे?
सर्वात प्रथम जे आपले मस्साजोगचे जे सरपंच होते त्यांची जी हत्या झालेली आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व ओबीसी समाज म्हणूनच नाही किंवा वंजारी समाजच म्हणून नाही, पण एक लोकशाहीतले एक लोक नागरिक म्हणून त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला आम्ही सुद्धा अशी मागणी करतो की कडक ते कडक कारवाई संबंधित आरोपीवरती झाली पाहिजे. पण या हत्येच्या पाठीमागून कुणीतरी राजकारण करत आहेत, त्यामध्ये सुरेश धस असतील जे स्वतःला समाजाचे नेते म्हणून घेतात, मनोजजी जरांगे असतील, त्याच्यानंतर जे काय आमदार असतील.
खरं, कसं कसं पाहताय? अ, सुरेश धसांचे देखील मोठे आरोप जे आहेत ते मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती होत आहेत.
सुरेश धसांचं एकच स्वप्न भंगलेलं आहे, ते म्हणजे मंत्रिपद. मंत्रिपदाच्या आडून त्यांनी ह्या धनंजय मुंडे साहेबांना आणि पंकजाताईंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण कसं आहे की मंत्रिमंडळ स्थापन होण्या अगोदरच सुरेश धसांची बाईट आहे परभणीच्या सभेमध्ये की त्यांनी म्हटलेलं आहे की प्रकाश सोळंके आणि राजेश विटेकर यांचं नाव सुचवलं होतं. ह्याचा अर्थ काढायचा काय? कारण त्यांना झोप येत नाही. हे मंत्री झाले तेव्हापासून सुरेश धसला झोप येत नाही, फक्त जातीवाद करतो सुरेश धस.
कालचं जे
काय एक काय हे आता गुन्हा तर दाखल झालाय, बाकी पुढली काही भूमिका वगैरे आहे आंदोलन वगैरे करणे?
आहे.
आहे ना.
शुक्रवारी खूप
काल जे Manoj Jarangeनी अं, भाषण केलं ते अतिशय वाईट आहे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे, भांडण लावायचे कामं केले त्यांनी. त्यांनी असं सांगितलं की बाबा घरात घुसू घुसू मारा, म्हणजे याचा अर्थ काय होतंय? हे काय तिथं सांत्वन करायला गेलेलं आहे का बा न- मीठ टाकायला गेलेलं आहे? हा जखमेवर मीठ चोळायला हे आणि भांडणं लावून द्यायले जरांगे. हे कदापि कुणी खपवून घेणार नाही. हे ताई आणि अ, धनंजय भाऊवर जे आरोप करतात हे सगळे खोटे आहेत आणि त्यांच्या अं, राजीनाम्याची मागणी होती, हे कशामुळं? ते का दोषी आहेत का साहेब? दोषी आहेत का ह्याच्यात?
का आंदोलन आता कंटिन्यू मध्ये करणार
नाही, आमचा तर आता मोर्चा आहे शुक्रवारी. कारण अं, ह्यांची पहिले मागणी होती की बाबा आरोपी अटक होईनात म्हणून मोर्चा. ठीक आहे, आरोपी अटक झाले, वाल्मिकांना कुठले दोषी नसताना अटकपूर्व जामीन होत असताना सुद्धा अण्णा म्हणले नको, जे सत्य आहे ते अं, तपासलं जाईल. अण्णा अटक झाले तरी ह्यांचे मोर्चे बंद होईनात. मोर्चे नाहीत, हे हास्य हास्य जत्रा आहे, त्यांना काही दुःख नाही. आणि बीडचा अडाणी खासदार शंभर वेळा चुकतोय की त्याला आरोपीचं नाव म्हणजे जे मृत झालेले संतोष देशमुख त्यांचं नावच माहीत नाही, ते दुसऱ्याचंच नाव सांगतंय हजार वेळेस. त्यांच्या भावाची हत्या झाली आणि बीडच्या मोर्चात तर म्हणला जे आरोपी त्यांना आपल्याला समर्थन द्यायचंय, न्याय द्यावा लागेल. पार बीड बीड जिल्ह्याची अडाणी खासदारांना इज्जत घातली सगळी.
तरुणाई देखील सहभागी होणार या मोर्चामध्ये.
बहुसंख्येनं तरुणाई सहभागी होणार आहेत, महिला सम सहभागी होणार आहेत. ह्या व्यवस्थेमधले जे वंचित शोषित लोक आहेत, जे किड्यामुंग्यावनी रगडले जाईल लोकशाहीमध्ये. साहेब, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हा भाग स्वतंत्र झाला रजाकारीतून, निजामाच्या राजवटीमधून. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून इथं ह्या देशामध्ये कायदा व्यवस्था आहे, हा देश संविधानानं चालतो. तर हे लोकप्रतिनिधी काय धमक्याच्या भाषा देतात? हे सर समस्त बहुजन लोक, वंचित शोषित लोक मोठ्या संख्येनं शुक्रवारी येणाऱ्या इथं मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आता समजलंय Manoj Jarange पाटील यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र आता मोर्चा जो आहे तो सिरसाळवासी यांच्या वतीनं काढला जाणार आहे. बाकी इतर पण रेवली गावचे सरपंच पण माझ्यासोबत आहेत. गुन्हा दाखल झालाय, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतरची पहिली प्रतिक्रिया.
आता Manoj Jarange आणि दमानिया मॅडम यांच्यावर सिरसाळा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुत्तेदारीन, सुपारी मास्तर, त्यांनी हे जे समाजामध्ये मराठा, वंजारी, ओबीसी ह्या सर्व समाजामध्ये जी एक तेढ निर्माण केली, त्यांचा एकच उद्देश आहे की ह्या समाजामध्ये फक्त भांडण पेटवणे. म्हणजे भांडण पेटलं आणि समाज एकत्र नाही राहिला की स समाजातली जी काही दुफळी आहे ती कायम ठेवणे हे ह्यांचा एकमेव उद्देश आहे. आणि त्यामुळं आम्ही फिर्याद दिलेली आहे. वारंवार त्यांचा एकच उद्देश आहे की ह्याच्यामध्ये वाल्मिकांना, कराड यांना जाणीवपूर्वक कसं वावता येईल, ह्यांच्यावर तीनशे दोन करा, त्यांच्यावर हे करा, ते करा, म्हणजे काय ह्यांनी काय गुतच घेतलं काय? जे माणसं दोषी नाहीत,
मुंडेंना कराडांना टार्गेट केलं जातं.
बिलकुल टार्गेट केलं जातं, चुकीच्या मार्गाने टार्गेट केलं जातं.
तुम्ही तुम्ही कसं पाहता?
इकडं ऐका, सव्वीस अकराला मुंबईवर हल्ला झाला, अजमल का कसाबला पकडलं. मग कसाबला पकडलं तर काय दुसऱ्या दिवशी गोळ्या घातल्या का त्याला? अहो, आपल्या देशामध्ये कुणाला बी शिक्षा द्यायची असली तर एक न्यायालयीन प्रक्रिया आहे ना, न्यायालयीन प्रक्रियेतून सगळं व्हायले. आता ह्या गुन्ह्यामध्ये एस आय टी स्थापन केली, या सी आय डी तपास करायलेत, लोकल पोलीस तपास करायलेत, मग ह्याच्यापेक्षा काय करता येतं वेगळं? उगं कोणत्याही गोष्टीचा भाऊ करायचा आणि दोन समाजामध्ये वाद लावायचं. हे आज सुरेश धसचा Manoj Jarange पाटलाचा कार्यक्रम चालू आहे. लक्षात घ्या, Manoj जरांगेवर जात काढल्या जाते. आमचे लेकरं बाळं असं भयभीत आहेत का दोन दिवसानं की उस्मानाबादचेच लोक येऊन मारणार आहेत, परभणीचेच लोक येऊन मारणार आहेत. आमचा पूर्ण समाज अस्वस्थ आहे. आमच्या वंजारी समाजाला, ओबीसी समाजाला पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, सिरसाळा.